बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN NEWS TV DEGLOOR. नमस्कार.
येणाऱ्या 26 तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या मान्य आमचे मित्र निजामुद्दीन साहेब यांनी आयोजित केलेल्या सभेला उपस्थित असलेले देगलूरचे प्रभारी नगराध्यक्ष मान्य श्री मोगराजांना साहेब, आमचे मार्गदर्शक मित्र मान्य श्री राष्ट्रवादीचे नेते मोगलाजी आपलं पद्मा सावकार, फयाजभाई, काजी साहेब, सुभाषरावजी आदलापूरकर साहेब, उपस्थित सर्व बंधूंनो, या ठिकाणी खरं तर उद्धव साहेब नांदेडला आले होते, तिथून आम्हाला त्यांना भेट घेऊन यायला इथं उशीर झाला, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. या ठिकाणी बाळासाहेबाचे काही विचार आहेत, त्यांचे विचार गेल्या 2 दिवसापासून आपल्या फेसबुकवर बरेच गाजत आहेत. ते मी थोडं 1 मिनिटामध्ये, ते 1 सेकंदाचं आहे.
नेट नेट
थोडं महत्वाचं आहे.
की माणसा माणसामध्ये फरक करा, माणसा माणसामध्ये भिंती उभा करा. हा दलित आहे, तो महार आहे, तो मांग आहे, तो मातंग आहे, ते ब्राह्मण आहे, ते अमुक आहे. नाही, सगळी माणसं आहोत, एका आईची लेकरं आहोत. तुम्ही ख्रिश्चन असला तरी तुम्ही सुद्धा एका आईचीच लेकरं आहात, मुसलमान असला तरी एका आईचीच लेकरं आहात. धर्म मागून आलेले आहे, धर्म मागून आलेले आहे. कुठचाही धर्म शिकवत नाही की माणसा माणसामध्ये फरक करा, माणसा माणसामध्ये भिंती उभा करा. हा दलित आहे, तो महार आहे.
तर हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते. पण काही लोक सध्या समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये, मंदिर मस्जिदमध्ये भांडणे लावून या ठिकाणी आपली सत्तेची पोळी भाजून घेण्याचं केविलवाणी प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. त्यांचं जे हे प्रयत्न आहे, ते प्रयत्न आपली हिंदुस्थानी जनता, देशप्रेमी जनता आपल्याला या ठिकाणी हाणून पाडायचा. आज या ठिकाणी वेळ झालेला आहे, बरेच जण बोलणार आहे. 10 वाजता आपल्याला आचारसंहितेचं नियमाप्रमाणे विरामूर्ती साहेब, तुम्ही जर परवानगी काढला नसतं तर 12पर्यंत जमली असती, पण परवानगी काढल्यामुळे 10पर्यंत आपल्याला ही सभा संपावं लागणार आहे. आणि माझी एकदा तोफ पेटली ते लवकर थांबवत नाही, म्हणून माझी तोफ या ठिकाणी पेटू देणार नाही. पण 2014 साली ह्या फेकू मोदीनं जे काही आपल्या हिंदुस्थानच्या जनतेला जे काही स्वप्न दाखवलेले होते, मराठीत बोललेलं चालते ना, जो कुछ ख्वाब दिखाए थे, अच्छे दिनों के ख्वाब, कहाँ है अच्छे दिन? ढूंढे तो भी नहीं मिलेंगे, ढूंढते रह जाओगे, कहां पर भी अच्छे दिन नहीं. हमारे को 2014 के बुरे दिन चाहिए.
आपकी बार 400 पार. अरे तू इतना भारत को बेच दिया, आपकी बार 400 पार नहीं, आपकी बार बस कर यार, आपकी बार बस तड़ी पार. ये बोलने की नौकत इन्होंने लाई है. मेरे भाई सत्ते में आते ही महंगाई कम कर दूंगा. कौन सी महंगाई कम हुई? ना पेट्रोल के दाम कम हुए, ना गैस के दाम कम हुए, ना डीजल के दाम कम हुए, कौन से भी दाम कम नहीं हुए. उल्टा जीएसटी लगाकर हमारे तरफ से अगर अपन कफन का भी सामान लेंगे तो उसके ऊपर 18% जीएसटी है. पूरा पॉकेट मार है ये, पूरा गोर गरीब लोगों से 18% जीएसटी लगा के अपने जेब कतरा है, ये जेब कतरा पॉकेट मार है. इसको अपन अगर बिटाने का है तो आने वाले 26 तारीख को जितनी भी आपके वोटिंग है, दलित रहने दो, मुस्लिम रहने दो, बौद्ध रहने दो, हिंदू रहने दो, कौन सी भी कौम के, कौन सी भी जात के रहने दो, यहाँ तो मुसलमान और बौद्ध ने तो पक्का निर्णय ले लिया है कि हम 100% वोटिंग महाविकास आघाड़ी को यहाँ पर देंगे. मगर 100% वोटिंग, जितनी अपनी वोटिंग है उतनी वोटिंग होना पड़ता. सर, अपने देगलूर में समझो एक 15,000 मुस्लिम वोट है तो 5,000 हुए तो क्या फायदा? हम 100% डालने वाले, 5,000 हुआ तो 15,000 है तो 14,000 वोटिंग होना पड़ेगा, तो कुछ फायदा है. नहीं तो मैं सीरियल देखता हूँ, मैं इधर जाता हूँ, मैं उधर जाता हूँ, आप करेंगे तब करेंगे, बाद में करेंगे, अभी धूप है, छाव गिरने के बाद देखेंगे. ऐसा करे तो फिर जो नहीं चाहिए अपने को, जो पूरा देश वो मोदी को गिराने के लिए, जैसा एक मराठीमध्ये एक म्हण आहे, चातक पक्षी जसं मृगाचं नक्षत्राचं पाणी पडण्यासाठी वाट पाहत असतो, तसं भारतातील हिंदुस्थानातील जनता या भाजपला पराभूत करण्यासाठी लोकसभेची निवडणुकीची वाट पाहत आहे. ती निवडणूक जवळ येऊन ठेपलेली आहे, ती म्हणजे 26 तारीख. त्या 26 तारखेला आपल्याला सगळं जातीभेद, सगळं धर्मभेद, सगळं कोणाचा दबाव असेल, कोणाचे बळी असेल, कोणाचा काही असेल, कोणत्या आमिषाला बळी न पडता, कोणत्या दबावाला बळी न पडता आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडीला नांदेड जिल्ह्यामध्ये तर सीट कोण्या हालतीमध्ये ब्रह्मदेव जाऊन जरी वरून ब्रह्मदेव आला आणि त्यानं जरी म्हणला की नाही या ठिकाणी काँग्रेस येणार नाही, भाजप येणार जरी म्हणला, तर येणाऱ्या 26 तारखेला ब्रह्मदेव सुद्धा अशीतलं चित्र नांदेड जिल्ह्यातलं चित्र या ठिकाणी बदलू शकणार नाही. कोण्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब या नांदेड जिल्ह्याच्या लोकसभेच्या मतदारसंघात कोणी म्हणला लाख नाही, कोणी म्हणला 2 लाख नाही, मी तर असं म्हणेन कोण्या परिस्थितीत लाख नाही, 2 लाख नाही, 5,000 नाही, 1,000 नाही, 100 नाही येईल, पण वसंतराव चव्हाण साहेब या ठिकाणी कोण्या परिस्थितीत निवडून येईल.
तुम्ही किती नेते फोडा, किती पदाधिकारी फोडा, किती कार्यकर्ते फोडा, येणारी निवडणूक नेत्याविरुद्ध जनतेची आहे. जनतेने या ठिकाणी ठरलेलं आहे. माझं बायलर वैरावंती सर
प्रमुख पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे. मशाल पेटलाली.
ते शंकरनगरचं बायलर त्या भास्करा पाटला खतगावकरांमुळे बंद पडलं, पण माझं बायलर अजून बंद पडलं. एकदा उठलं की झालं. म्हणजे बायलर म्हणलं काय म्हणलं तर कोणताही ईश्वर जरी आला तरी या ठिकाणी बदल करू शकणार नाही. नेते गेले असतील, पदाधिकारी गेले असतील, पण जनता मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. नुसतं नांदेड जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हे चित्र आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या भारतामध्ये, या हिंदुस्थानामध्ये ज्या सगळ्याच्या मुळावर उठलेला भाजप आहे त्यांना सूर्यावर चढण्यासाठी जनता या ठिकाणी आतुर आहे. नेते जरी गेले असतील, काही काही लोक वल्गना करू लागले, नेते गेला आता तिथं काय राहिलं. अहो आपलं काम येथील देगलूरच्या गोरगरीब जनतेचं काम कुठं पडणार आहे? तहसील, पोलीस स्टेशन, दवाखाना, पंचायत समिती, बँका, का तुमच्या अशोकराव चव्हाणकर कोणतं काम पडणार आहे? प्रतापराव पाटलाकर कोणतं काम पडणार आहे? मग नेते जाणार काय फरक पडणार आहे? नेते गेले तर त्यांच्या फायद्यासाठी गेले, त्यांची भ्रष्टाचारानं कमवलेली संपत्ती वाचण्यासाठी गेले, तुमच्या आमच्या फायद्यासाठी गेले काय? तुम्हाला मला विचारून गेले काय? हो, तुम्ही त्यांना जनतेनं डोक्यावर घेतलं होतं, डोक्यावर घेऊन नाचलं होतं. त्या जनतेशी गद्दारी केलेली आहे, पक्षाशी गद्दारी केलेली आहे, त्यांना आपल्याला जागा दाखवायचा आहे. आम्ही नाही हे त्यांना दाखवायचे आहे. येणारी निवडणूक नेत्याविरुद्ध जनतेची आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. म्हणून आपल्याला जनशक्ती आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. कोणी पैसे दिले तरी घ्या, सोडू नका. त्याची काय घामाची कमाई नाही, हरामची कमाई आहे. इलेक्ट्रिक बॉन्डच्या मार्फत कोट्यावधीची संपत्ती या ठिकाणी भाजपने या ठिकाणी कमवलेली आहे. प्रत्येक पाकिस्तानच्या कंपनीकडून, प्रत्येक कंपनीकडून हप्ता वसुली, ज्याला आपण आमच्या भाषेमध्ये कार्यकर्ता जर घेतला तर त्याला हप्ता म्हणतात, भाजपवाले घेतलं तर निवडणूक फंड म्हणतात. एवढाच फरक आहे. तसा हप्ता भाजपने एवढा कोट्यावधी अब्जावधी रुपयाचा हप्ता विविध कंपनीकडून या ठिकाणी घेतलेला आहे. ते हप्ता तुमच्या दारापर्यंत या ठिकाणी येणार आहे. 26 तारखेला लक्ष्मी तुमच्या दारात येणार आहे. आज तर सोडू नका, हरामची कमाई आहे, चोर और मोर होणे काही चूक नाही. बेशरम घ्या, जनतेला घ्या, पण 100% मतदान नागशेट्टीवार साहेब मला चिठ्ठी देऊ लागले. म्हणून मी या ठिकाणी विनंती करणार आहे की कोणत्या दबावाला बळी न पडता, कोणत्या आमिषाला बळी न पडता, कोणत्या जातीवादाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण्या परिस्थितीत या मोदीला घरी बसवायचा आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत हे जे टरबूज आहे, जे टरबूज आता आमच्या तिघी मद्दमर साहेबाची पार्टी फोडली, त्यांना अर्धच करून ठेवलं. मोगला जाण्याची पार्टी फोडली, त्यांना अर्धच करून ठेवलं. आम्हाला फोडलं, आम्हाला अर्धच करून ठेवलं. महाराष्ट्राला ज्याचं नाव महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम या टरबुजाने केलेलं आहे. जर इथली सीट जर निवडून आली तर टरबुजाचं वजन भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. म्हणून त्या टरबुजाला जर फोडायचं असेल, उन्हाळा दिवस आहे, गरमी खूप वाढलेला आहे, ऊन खूप वाढलेला आहे, टरबूज हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये थंड हवा देते. म्हणून त्या टरबूजला आपल्याला कापून फ्रीजमध्ये ठेवून त्याचा स्वाद घ्यायचा आहे. आणि ती तारीख 26 आहे, त्या टरबुजाला कापण्यासाठी पंजारोपी या महाविकास आघाडीला साथ द्या. आम्ही तुमच्या पाठीशी हे व्यासपीठ खंबीरपणाने या ठिकाणी उभा आहे अशी मी आपल्याला आवाहन करतो. आणि फयाजभाईने या ठिकाणी प्रश्न उपस्थित केल्यामुळे सगळ्याच्या गळ्यामध्ये आमचा शिवसेनेचा गमछा या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मी फयाजभाईचं अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. सभेला येऊ शकलो नाही. मी सर्व जनतेला, कार्यकर्त्याला, मतदाराला विनंती करतो की कोणीही काही गैरसमज करून घेऊ नका. मी महाविकास आघाडीसोबतच आहे, महाविकास आघाडीचाच प्रचार करत आहे.
नाही, काही कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला होता की not reachable येत आहेत का, आता पुढची रणनीती काय ठरणार?
नाही, मी not reachable कधी नाही. मी काय फार मोठा नेता नाही, मी काय खासदार आमदार नाही, मी काय 50 खोके एकदम ओके म्हटला नाही. मी त्या दिवशी नांदेडला कार्यक्रमानिमित्त गेलेलो होतो. पक्षाची
तुम्ही फार मोठे नेते नाहीत म्हणतात, परंतु तुम्ही अशोकराव चव्हाण साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून प्रचार करून या ठिकाणचे देगलूर बिलोली विधानसभेच्या आमदारला निवडून आणण्याचा 100% प्रयत्न केला होता. आपण कसं सांगू शकता की मोठा नेता नाही?
नाही, मी खांद्याला खांदा लावून प्रचार केलो ह्याचा अर्थ मी काय फार मोठा नाही. चव्हाण साहेबाची बरोबर मी करू शकत नाही. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहोत आणि त्यांनी त्या सर्व पक्षाचा फायदा घेऊन त्यांनी पक्षाशी बैमानी केलेली आहे, जनतेशी बैमानी केलेली आहे. आणि मी जनतेशी पक्षाशी प्रामाणिक करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि जनतेशी बैमानी करणारे ते नेते आहेत. त्यांच्यात माझा तुम्ही ताळमेळ घालू नका. तेव्हा युती होती, महाविकास आघाडी होती, पक्षाचे प्रमुख मला महाविकास आघाडीचा प्रचार करा म्हणून सांगितलेलं होतं, पण त्यांच्यासोबत मी प्रचार केलो. यावेळेस तर कधीतरी एखाद्या सभेला गैरहजर राहिलं म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, गैरसमज पसरू नका. अडचणी असतात माणसाला, काही त्या अडचणीतून मी त्या ठिकाणी नव्हतो. नाही, मी शिवसेने जावेद भाई, मी शिवसेनेमध्ये मरेपर्यंत आहे. मी मृत्यू पावल्यानंतर माझी राख जरी उडून कोण्या पक्षाच्या कार्यालयात गेली तरी हे आपली जागा न हो, हे आपलं कार्यालय न हो, म्हणून ती उडून पण परत आपल्या जागी जाईल. पण कोण्या पक्षाच्या कार्यालयात जिवंतपणे तर नाही, मेल्यानंतर नाही, आणि कोणत्या दबावाला कोणत्या आमिषाला बळी पडणारा हा पट्ट्या न हो.
अमरावतीमध्ये आज आपण पाहिला चार बच्चू कडू यांची उद्याची सभा होती. अमित शाह गृहमंत्री येणार आहेत म्हणून त्यांची सभा रद्द करण्यात आली आणि त्यांना पोलिसांकडून तातडीने नोटीस देऊन त्यांची उद्याची सभा रद्द करा म्हणून असं त्यांना नोटीस देण्यात आली.
नुसतं अमरावतीतच नाही, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये भाजपचं या ठिकाणी दबाव तंत्र चालू आहे, हुकुमशाही चालू आहे, हिटलरशाही चालू आहे. या हिटलरशाहीला, या हुकुमशाहीला, या दादागिरीला हे अघोषित आणीबाणी, जसं इंदिरा गांधीनं त्या ठिकाणी आणीबाणी घोषित आणीबाणी होती, पण या मोदी आणि अमित शहाची अघोषित आणीबाणी आहे. हिटलरची हिटलरशाही राहिली नाही. हिटलरनं सुद्धा आत्महत्या करते वेळेस हात खुले ठेवून आत्महत्या केलेली होती. ह्या मोदी आणि अमित शहाची हिटलरशाही सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिंदुस्थानातील जनता ह्या हिटलरशाहीची हिटलरशाही थांबविल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न, देगलूर मतदारसंघ कशा पद्धतीने पाहता? आपण दररोज प्रचाराला फिरत आहोत, डोर टू डोर.
देगलूरची जनता या ठिकाणी ठाण मान हे निश्चय केलेले आहे की असे किती चव्हाण जाऊ द्या, किती नेते जाऊ द्या, किती पदाधिकारी जाऊ द्या, आम्ही कोण्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला या ठिकाणी मतदान करणार आहोत. ही निवडणूक नेत्याविरुद्ध कार्यकर्त्याची आहे, नेत्याविरुद्ध मतदाराची आहे, धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची आहे. म्हणून कोण्याही परिस्थितीमध्ये आमच्यामुळं तुम्ही आहोत, तुमच्यामुळं आम्ही नाही, हे दाखवण्यासाठी जनता या ठिकाणी सज्ज झालेली आहे. म्हणून कोण्याही परिस्थितीमध्ये कोणत्या दबावाला बळी न पडता, कोणत्या आमिषाला बळी न पडता, कोणत्या लाचेला बळी न पडता, कशालाच बळी न पडता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये या हिटलरची हिटलरशाही आणि या टरबुजाला फोडण्यासाठी जनता आतुर झालेली आहे, सज्ज झालेली आहे. जसं चातक पक्षी मृगाचं नक्षत्राचं पाणी पडण्यासाठी वाट पाहतो, तसं येणाऱ्या निवडणुकीची वाट या ठिकाणी पाहत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार त्या मशीनमध्ये असं बोट घालणार आहे की त्या भाजपचं पूर्ण फाटलं पाहिजे, याच्यासाठी जनता सज्ज आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी महेश पाटलांनी कडाडून टीका या ठिकाणी बीजेपी सरकारवर केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची टीका होती आणि आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये ज्या पद्धतीचं डोर टू डोर प्रचार चालू आहे ते प्रचार या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं खूप मोठ्या जोमात चालत आहे असं त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल, NCN NEWS TV.